मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आणि आज आपण बनवणार आहोत पालकच्या पुऱ्या. त्यासाठी एकदम शेतातून ताजा ताजा पालक तोडून आणलाय आणि तो व्यवस्थित वॉश केलेला आहे. ऑर्गॅनिक असल्यामुळे जास्त वॉश करण्याची गरज नाही आहे, कारण त्याला सेंद्रिय सगळं खत वापरलेलं आहे. आता हा वॉश झाल्यानंतर बघा बारीक मी चिरून घेते, जेणेकरून ग्राइंडरमध्ये व्यवस्थित बारीक होईल. आणि हे बघा बारीक झालेलं आहे. आता ग्राइंडरमध्ये आपण मिरच्या घेणार आहोत चवीनुसार. त्यानंतर आपण आल्याचे दोन तीन तुकडे घेणार आहोत, तेही तुमच्या चवीनुसार. बरोबर आपण लसूण पाकळ्या घेणार आहोत आणि त्यानंतर कोथिंबीर आणि कढीपत्ता. कढीपत्ता हा ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टाकू शकता. आता हे झाल्यानंतर बघा पालक मी वरून भरलेला आहे, जेणेकरून हे सगळं एकत्र ग्राइंड होईल. परंतु एका बा एका ह्याच्यामध्ये ते होणार नाही आहे, त्याच्यासाठी आपल्याला दोन वेळा ते ग्राइंड करावं लागेल. मिक्सरमध्ये बारीक झालेला पालक आणि त्याचं मिश्रण हे बघा मी इथे एका बाउलमध्ये घेते आणि हे पूर्णपणे ग्रीन दिसतंय, हाच टेक्स्चर शेवटपर्यंत राहिला पाहिजे. आता मिश्रण बारीक झाल्यावर यामध्ये बघा आपण मसाले टाकणार आहोत. त्यामध्ये आपण पहिल्यांदा ओवा घेणार आहोत, तो चांगला हातामध्ये चोळायचा कारण त्याचा वास आपल्याला लागला पाहिजे. त्यानंतर चवीनुसार मीठ, मीठ हे तुम्हाला जसं हवं आहे तसं तुम्ही घेऊ शकता, जेवढी मिरची टाकलेली आहे त्यानुसार हे तुम्ही घेऊ शकता. आलं लसूण आपण सगळं काही बारीक केलेलं आहे, कढीपत्ता बारीक केला आहे, त्यामुळे यामध्ये आलं टाकल्यानंतर तुमच्या याच्यामध्ये पाणी जेवढं आहे तेवढं पीठ घ्यायचं, वरून पाणी टाकायचं नाही, त्यामध्ये मिक्स करायचं. असं राऊंड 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 क्लॉकवाईज मी डिरेक्शननी हे मळते पीठ, जेणेकरून जास्त चिकटणार नाही आणि पटकन मळेल. हार्डली पीठ मळायला दोन ते तीन मिनिट लागतात, त्यामुळे एकदम व्यवस्थित एकसारखं पीठ मळत राहायचं, मळत राहायचं, मळत राहायचं आणि लगेच बघा हा गोळा मी झालेला तुम्हाला तुम्ही बघू शकता, व्यवस्थित गोळा झालेला आहे. त्याबरोबर थोडंसं पीठ घेते कारण थोडा घट्टपणा पाहिजे, पातळ पिठाचं आपल्याला पुऱ्या लाटायला येणार नाहीत, कडकपणा थोडासा पाहिजे. त्यानुसार हे बघा मी पीठ मळलेलं आहे. आता एक चपातीचा उंडा घ्यायचा आणि मी असं लाटून घेतलेलं आहे. मी छोट्या छोट्या पुऱ्या करणं पण बरोबर आहे, पण हे मला त्यापेक्षा सोपं वाटतं. आणि ज्याला काठ आहेत ते भांड्यानं हे गोल गोल पाडायचं, म्हणजे एकसारखी पुरी होती. हा ऑप्शनल आहे, तुम्ही डिरेक्टली पुरी लाटू शकता. मला हे कन्व्हिनियंट वाटतं म्हणून मी हे करते आहे. आणि हे बघा गोल पुरी रेडी झाली. अशा पद्धतीत तुम्ही सगळे लाटून घ्या. जर तुम्ही एकटे असाल तर तेल तोवर तापायला ठेवायचं मोठ्या कढईमध्ये. मोस्टली लोखंडाच्या कढईत चांगल्या गोष्टी होतात म्हणून लोखंडाच्या कढईत केलं तरी चालेल. आणि हे बघा आता माझी पद्धत आहे की पुरी टाकल्यानंतर थोडीशी मध्ये दाबायची, जेणेकरून ती फुगते. अशा पद्धतीत तुम्ही लो फ्लेमवर करू नका, तर हाय फ्लेमवर जेवढी पुरी भाजता येईल तेवढी करा. करपवली तर नाही पाहिजे, पण व्यवस्थित तर फुगली पाहिजे. ह्याच्यावर फोकस करणं खूप महत्त्वाचं आहे.
अशा पद्धतीत बघा तुम्ही पुऱ्या लाटू शकता. ह्याचा ग्रीनपणाही राहिला आहे आणि पुरीही फुगलेली आहे, एका बाजूने चांगली भाजलेली आहे. हे बघा पुऱ्या रेडी.